दीदीचे पप्पा गेले आतमध्ये इथं डालचा राहायचं. सगळे लय लोकांची गर्दी असते, आम्ही पण येतो तिथं डालचा खायला. हाय ना दीदी? कसं काय रपाटा खाल्ला माझा? खाटकिनी हो काही मारुती सुझुकीच्या समोरच आहे. इकडं आमदार नाही, आमदारचा डालचा म्हणून आहे बघा. तुम्हाला नाही दाखवू शकत नाही मी. माणसं मका मका तोंडाकडे बघतात. दीदीला हे नालायक वरण खाली पडले असतं तर लागलं असतं का नाही?
काय केलंय ते या काय केलं ते या?
हा, काय करायचं? डालच्या नको नाश्त्याला. आता मी तोंडाला बांधले असं काय काय मी आता थोडंसं खाल्लंय.
मानलंय
हम्म
मी तर मला मानलंय, मी पण मानले मला.
माणसं खायला आले तिथे बघ तोंडाला. आम्ही इथंच थांबले, पाव घेतले त्यांनी. अं,
<laughs> मम्मी
पडले असते का नाही रट खाल्लं असतं माझं लई जोरात.
इकडे बघ, इकडे बघ, ही बघ ना.
अजूनच आले नाही बाबा.
हा
हम्म. काय आहे तिकडं? काय नाही. आले का पप्पा? चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आम्हाला तुम्हाला
सारखंच नको तीच रिपीट अगेन करू, नाही तर रट खायचं. सारखंच तीच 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 शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सगळ्याला लाईक करा, आम्हाला पण लाईक करा आणि
<laughs> सगळ्यांना करा, आम्हाला बी करा. <laughs>
सगळ्याला करा आणि आम्हाला पण करा. कला ना लय मारली आता.
ए, तसं नाही बोलायचं बावळट.